हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग होता दसऱ्याचा, तर यायला थोडा उशीर झाला आहे, सो क्षमा असावी. तर इथं मी शिवला ओरडली होती, त्यामुळे शिव असा ना रागावून माझ्यावरती बसला होता, रुसून बसलेला होता. त्यानंतर मी घेतलं होतं आपल्या आपल्या रोजच्या कामाला पूजा करायला. तर आज होता दसऱ्याचा दिवस, आज माझा उपवासाचा शेवटचा दिवस आणि देवीचा सुद्धा आपल्या घरी शेवटचा दिवस होता. तर तीच पूजा केली. तर पहिले मी ना देव धुवून घेतले होते. तर दसऱ्याविषयी आपण ना थोडंसं बोलूया. तर दसरा म्हणजे ना विजयदशमी हा एक महत्त्वाचा सण आहे, जो अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दहाव्या दिवशी साजरा केला जातो. पण तोच सण यावर्षी अकराव्या दिवशी साजरा केलेला आहे. हा सण वाईटावरती चांगल्याचा विजय साजरा करतो. याचे प्रतीक म्हणून भगवान रामांनी रावणाचा वध केला आणि देवी दुर्गाने महिषासुराचा वैश महिषासुर राक्षसाचा वध केला, हे संदर्भ दिले जातात. या दिवशी आपट्याची पाने सोने म्हणून देखील वाटली जातात. तर तसेच या दिवशी ना नवीन कामाची सुरुवात देखील केली जाते आणि रावणाच्या पुतळ्याचे दहन केले केले जाते. भगवान रामाने रावणाचा वध करून माता सीतेला सोडवले, हा एक विजय दसऱ्याच्या दिवशी साजरा केला जातो. आणि या दिवशी देवी दुर्गाने महिषासूर राक्षसाचा वध केला होता, तर एक तो सुद्धा आपण दिवस साजरा करतो. तर हे दोन्ही मिळून आपण दसरा साजरा करतो. नंतर छान असे मी देव धुवून घेतले होते, कारण आज अकरा दिवस झाले होते तसे देव धुतलेले नव्हते, देवांना आंघोळ के घातलेली नव्हती आपण. सो त्यांना छान अशी नंतर आंघोळ घातली, हार वगैरे घालून दिला. आता मला माझा ना जो देव पुसायचा कपडा होता ना तो सापडत नव्हता, सो मी ते पहिलं होतं ना त्यानेच देव धुवून घेतले होते. सो नंतर ना मी ते आपलं जे धन होतं ना त्याला आज शेवटचं मला पाणी घालायचं होतं, सो मी ते पाणीसुद्धा घालून घेतलं. छान असं सर्व देवांना मी गंध लावून घेतला होता, जो की चंदनाचा गंध माझ्याकडे आहे. नंतर छान असा दिवा लावून घेतला आणि छान अशा मी आता फुलांच्या अशा पाकळ्या करून टाकल्या होत्या देवघरामध्ये, ज्या की खूप सुंदर दिसत होत्या, तुम्ही बघू शकता. तर मी जे काही तुम्हाला दसऱ्याची माहिती सांगितली आहे थोडक्यात, ती तुम्हाला आशा करते की आवडली असेल. तर नैवेद्यापुरता मी इकडे शिरा केला होता, तो सुद्धा माझा रेडी होता. त्यानंतर इकडे डाळ रेडी होती, इथे भात होता आणि इकडे पोळ्या वगैरे हे सर्व माझं रेडी होतं. तर चला आता आपण नैवेद्य दाखवून घेऊया. तर मला काय आज कुठलीच भाजी भेटली नाही, सो मी फक्त डाळ भात चपाती आणि शिरा हा नैवेद्य दाखवणार आहे. तर मी नैवेद्य दाखवून घेतला आहे. आता मी घट हलवून घेणार आहे, कारण मी नैवेद्य दाखवला आहे, माझी देवपूजा सुद्धा आता मी घट हलवून घेणार आहे. तर यात माझं काही चुकलं सुद्धा असेल आणि काही बरोबर सुद्धा असेल, जसं असेल तसं एक्सेप्ट करून घ्या.
तर हे जे काही नऊ दिवसाचं होतं ना, म्हणजे फुले वगैरे, तर जे मी माळ वगैरे करायचे, फुले ठेवायचे रोज, ते मी एका पिशवीमध्ये नऊ दिवसाचं तसंच कलेक्ट करून ठेवलं होतं, जेणेकरून शेवटच्या दिवशी ते मला जो आपलं घट होतं ना तर त्याच्यासोबत नदीत सोडून देता येईल पाण्यामध्ये, त्यामुळे मी तसं करून ठेवलं होतं. तर आता इथे मी परत एकदा हळद कुंकू आहे देवाला वाहून घेणार आहे देवीला, आणि नंतर मी घट हलवून घेणार आहे. त्यानंतर आम्ही आलो होतो पिंपरी चिंचवडला. चिंचवडमध्ये दवा बाजार आहे त्याला आलो होतो घट हलवून घेतल्यानंतर. नंतर इथे बिले देऊन ना म्हणजे आपला जो काही माल होता तो घ्यायचा होता. तर आज हाफ डे असल्यामुळे ना दवा बाजारामध्ये खूप सारी गर्दी होती. तर येथे चालू होतं डिले डिलेवरी बॉयज आहे ना त्यांचं असोसिएशन असं काहीतरी होतं त्यांचं. तर त्याच लोकांचं जे ज्येष्ठ होते ना, म्हणजे जे पहिले होते ना, तर त्यांचं येथे ना सत्कार वगैरे ते लोक करत होते, जे पहिले जुने डिलेवरी बॉय होते ते त्यांचा. तर आता ते म्हणजे ओल्ड एजेड झालेले होते. तर त्यानंतर आम्ही आलो होतो हॉटेलला जेवायला. ॲक्च्युली मी घरी स्वयंपाक वगैरे सर्व केलं होतं, पण विषय असा झाला होता की आम्हाला चिंचवडमध्ये खूप सारा टाईम लागणार होता आणि मला ना मोबाईल घ्यायचा होता, सो तिकडेसुद्धा आम्हाला जायचं होतं, तर त्यामुळे थोडा टाईम लागणार होता. तर हे बोलले की आपण, शिवचे बाबा बोलले की आपण बाहेरूनच जेवण करून जाऊया. आता मी घरी ने देवीला वगैरे नैवेद्य दाखवलेला होता, सो माझा उपवास तेव्हा सुटलेला होता, तेव्हा मग आम्ही बाहेरच जेवलो. तर आम्ही जेवणामध्ये मागवली होती पंजाबी थाळी, ज्यामध्ये त्यांनी पहिले स्टार्टिंगला आपल्याला टोमॅटो सूप दिलं होतं, त्यानंतर दोन रोटी होत्या बटर रोटी, एक व्हेज मिक्स भाजी होती, त्यानंतर एक आपलं काय होतं पनीर भाजी, डाळ भात आणि एक आपलं सॅलडमध्ये एक फ्रूट सॅलड आणि एक दुसरा दुसरं आपलं साधं सॅलडसुद्धा होतं. त्यानंतर आम्ही विजय सेल्सला गेलो होतो, बट तिथे काही माझं काम झालंच नाही. नंतर घरी आलो होतो आणि इथे चालू होतं शिवचा सॉरी मनूचा बड्डे आहे उद्या, सो तिच्या बड्डेचं शूट इथे सुरू होतं. तिचं सु शूट सुरू असताना शिव थोडा मागे राहणार आहे ना, नाही का, तेव्हा शिवलासुद्धा ते द शूटमध्ये त्यांनी घेतलं आणि शिवचं सुद्धा मी थोडंसं असं शूट करून घेतलं होतं त्या दादांकडून. तर छान होते ते दादा, छान शूट करत होते. शिवसुद्धा खूप हॅप्पी होता आणि सांगित सांगेल तसं तो त्यांना ना पोज वगैरे देत होता, त्यामुळे त्या दादांना पण खूप छान वाटलं. नंतर ना गाडीची चार्जिंग डाऊन झाली, सो आता शिव आणि मनू ती ढकलीत मेडिकलला ती गाडी नेणार आहे, सो त्यांचं तेच काम सुरू होतं. नंतर कट टू नाईटला डायरेक्टली मी हा व्हिडिओ सुरू केला होता, जो की होता आपल्या दसऱ्याच्या पूजेचा. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे काही दसऱ्याची पूजा ही मांडलेली होती, जी की खूप छान दिसत होती. तुम्ही सुद्धा दसऱ्याची पूजा अशीच मांडता का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.
ॲक्च्युली हा ब्लॉग आपला खूप लेट येतोय, एक दोन दिवसांनी येतोय. नंतर मी ते छान अशी पूजा करून घेतली होती. घरच्या जी घरची पूजा मांडली होती ना तिथलची पूजा करून घेतली होती. आता ही पूजा करून मला मेडिकलची पूजा करायला सुद्धा जायचं होतं. तर दिवाळी दसरा वगैरे जे काही सण असेल ना तर तेव्हा माझी खूप धावपळ होती, कारण मला घरची सुद्धा पूजा करायची असते आणि मेडिकलची पण पूजा करायची असते. नंतर आम्ही घरची पूजा करून आरती करून घेतली होती. नंतर होते हे शिवच्या काही गाड्या, काही होत्या काही तर सापडतसुद्धा नव्हत्या. तर पहिले यांची पूजा करून घेतली होती मी. नंतर आले मी मेडिकलला, का आता मेडिकलची पूजा करून घ्यायची होती मला. तर मी अशा काही प्रकारे मेडिकलची पूजा करत असते. तर पहिली मी धन्वंतरीची पूजा करून घेतली. नंतर आपले जे मेडिसिन्स होते ते ठेवल्या होत्या, कात्री ठेवली होती. त्यानंतर आपलं कॅल्सी वगैरे सर्व ठेवून त्यांची पूजा केली. नंतर आले होते मी गाड्यांची पूजा करायला. पहिले शिवच्या गाडीची पूजा करून घेतली. मला शिवचं खरंच खूप विशेष वाटतं, त्याला सर्व गोष्टी समजतात, फक्त तो दोन वर्षाचा झाला आहे. नंतर करून घेतली आमच्या बाईकची पूजा, जी की खूप स्पेशल आणि आमच्या लाईफमधली पहिली ही गाडी आहे, जी की आमच्यासाठी खूप अशी स्पेशल आहे. नंतर मी केली शिवच्या बाबांची औक्षण करून घेतलं होतं. नंतर आता मी परत मेडिकलच्या काउंटरची सुद्धा पूजा करून घेणार होते, सो तीच पूजा मी येथे करत होते. नंतर परत घरी शिवची जी गाडी होती खाली ती घरी आणली होती, तिची परत व्यवस्थित पूजा केली आणि त्याच्या सर्व गाड्यांची छान अशी मी पूजा केली. आणि ते शिवचं मध्ये मध्ये सुरू होतं. शिवची लुडबुड ही ना कधी संपतच नाही, प्रत्येक गोष्टीत तो मध्ये मध्ये करत असतो. त्याला बघायचं असतं आई काय करते काय नाही, आणि त्याची ही गोष्ट मला सुद्धा खूप आवडते. परत त्याची खाली मी त्याचं औक्षण वगैरे केलं, त्याच्या गाडीची पूजा केली, तरी त्याला वाटत होतं आईने की परत माझी पूजा करायची, परत माझ्या गाडीची पूजा करून माझं औक्षण परत करा, असं त्याचं सुरू होतं.
आमची गॅलरी फुल भरलेली आहे त्याच्या या गाड्यांनी. नंतर ना आम्ही गेलो होतो मोशी गावामधल्या जे आपले मारुती आहे ना त्यांच्या दर्शनासाठी. आणि तिथे छान अशा देवींचं विसर्जन सुरू होतं. छान अशा देवी तिथं मिरवत होत्या. खरंच खूप छान वाटत होतं त्यांना बघून. आणि खूप सुंदर प्रकारे ते ना देवींचं विसर्जन करत होते. छान ढोल ताशे पण लावलेले होते. त्यानंतर ना ते आणखीन एक देवी देवीचं विसर्जनासाठी देवीला चालवलं होतं. तर ती देवीसुद्धा खूप सुंदर होती. त्यांनी खूप छान असा मोठा डीजे लावलेला होता जो की खूप छान दिसत होता. त्यानंतर आम्ही गेलो होतो मोशीमधल्या हनुमानाच्या मंदिरामध्ये, जेथे की आम्हाला जायला खूप लेट झालं होतं, त्यामुळे मंदिर बंद झालं होतं. सो मी बाहेरूनच धन आणि सोनं हे देवा देवाला वाहिलं होतं. नंतर आम्ही गेलो होतो ज्वेलरी शॉपमध्ये. फुल ना फुलाची पाकळी, पण मला थोडंसं काहीतरी घ्यायचं होतं कारण माझा फोन आज भेटला नाही. सो म्हटलं या मु साडेतीन मुहूर्तांपैकी एका मुहूर्तावर तरी आपण काहीतरी थोडंसं घेतलं पाहिजे, म्हणून मी छोटंसं एक काहीतरी घेतलं होतं. तर असं होतं आपला छोटासा ब्लॉग. चलो बाय.